महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस.
आपला भिडू, आमच्या मागण्या मान्य करा.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, त्याचबरोबर दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये पेन्शन मिळावी या मागणीसाठी संगमनेरमध्ये दिव्यांग सारथी संघटनेच्या वतीनं बसस्थानकासमोर रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. शेतकरी कर्जमाफीसाठी शेतकरी नेते बच्चू कडू हे महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करतायत. या पार्श्वभूमीवर संगमनेरमध्येही दिव्यांग बांधवांनी चक्काजाम आंदोलन करत शासनाचं लक्ष वेधलंय.
गवताची काडीही गहाण राहणार नाही असं राज्यकारभार करणारा अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवराय शिवराय कुठे? आणि खऱ्या अर्थानं पवित्र अशा विधान भवनात जुगार खेळणारे आजचे मंत्री महोदय कुठं? खऱ्या अर्थानं त्यांना स्वतःच्या आत्मपरीक्षणाची गरज आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. मी या आंदोलनाच्या माध्यमातून तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांना विनंती करतो, मोबाईलवरती रमी खेळण्यापेक्षा, मोबाईलवरती जुगार खेळण्यापेक्षा आमचा शेतकरी खरीप हंगाम, रफी रबी हंगाम दरवेळेस जुगार खेळतोय. एकदा तुम्ही खऱ्या अर्थानं तुमची व्ही I P lifestyle सोडून खऱ्या अर्थानं आमच्या शेतात येऊन किमान एक दिवस शेतकरी म्हणून जगून पहा. खऱ्या अर्थानं तुम्हाला शेतकऱ्याच्या प्रश्नांची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही.
विधिमंडळामध्ये कृषीमंत्री रम्मी खेळत असताना शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळतायत असा आरोपही आंदोलनकर्त्यांनी केलाय. यावेळी महामार्गावरच दिव्यांग बांधवांनी पत्ते खेळून शासनाचा निषेध केला. तर या आंदोलनात संगमनेर शहर आणि तालुक्यातील दिव्यांग बांधवांची मोठी उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्समध्ये बावीस carat H U I D hallmark बांगडी गंठन नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर तीस ते चाळीस टक्के सूट. ऑफर अठरा जुलै ते सत्तावीस जुलै कालावधीत. शिवाय सर्वात कमी भाव. आपुलकीनं यावं आणि विश्वासानं न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स. ठिकाण अशोक चौक, संगमनेर. संपर्क त्र्याण्णव सातशे वीस एकशे वीस चौवेचाळीस आणि शून्य चोवीस पंचवीस दोनशे पंचवीस नऊशे चोवीस.